मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. कोपरगाव तालुक्यासह शहरात ही अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर पाहावयास मिळत आहे. कोपरगाव शहरातील अंबिकानगर, बागुलवस्ती, रहाणेवस्ती परिसरात 13 जुलै 2025 रोजी रात्रीच्या सुमारास बिबट्याचं दर्शन घडलं आहे. यामुळे परिसरात एकच भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर बिबट्या वावरत असतानाचा CCTV video समोर आला आहे. दरम्यान शहरातील खडकी परिसरालगत असलेल्या अयोध्यानगर परिसरातही 2 दिवसांपूर्वी बिबट्याचं दर्शन झालं असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. बिबट्याच्या अशा खुल्या वावरामुळे नागरिकांनी, विशेष करून वृद्ध नागरिकांची, लहान चिमुकल्यांची घराबाहेर पडताना काळजी घेणं गरजेचं बनलं आहे. बिबट्याचा नागरी वस्तीत असा मोकळा वावर असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी वन विभागाकडे केली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव A+ मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. 11वी, 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, HSC व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच AI सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.